Audio Jungle.
Sachin शेठ, काय चाललंय?
काय आता हे व्यवसाय करता करता राजकीय रणधुमाळी.
काय चाललंय राजकारण तुम्हाला?
ते आता हे राजुरी बेल्हा झेडपी गटातून हे इलेक्शनचं वारं चालू आहे. सध्या निवडणुका आठ वर्ष थांबल्या होत्या, आता झाली चालू.
हां, काय वाटतं, कोणची हवा आहे मग?
काय नाही, खुर्चीवर बसण्यासाठी मस्त मोकार आहे उभी, पण त्याला प्रभावी लई स्वतःला बरीच भरपूर जण म्हणतात आम्ही प्रभावी आम्ही प्रभावी, पण स्मिताताई सारखी एक तरुण तडफदार महिला भावी दिसती सगळ्यांमध्ये,
भावी दिसती म्हणजे
भावी झेडपी सदस्य.
तुमच्या पक्षाची म्हणून तुम्हाला असं वाटतं का?
नाही नाही, आमच्या पक्षाची म्हणून नाही, पक्ष म्हणून आम्ही चाललेलोच नाही सर. माणूस पाहिजे आणि आपल्याला जे संविधान आणि जे लोकशाहीने जो अधिकार दिलेला आहे ते मतदान देताना आपण विचार करायचा, आपण मतदान कोणाला करतोय, कोणाचे गरीब डोळे लुबाडू डोळे आहेत आणि कोण चांगला आणि सर्वसामान्य मायाळू आहे, सर्वसामान्यांसाठी मदत करणारा, गोरगरिबांना आपल्याबरोबर घेऊन जाणारा आणि सतत नेहमी गोरगरिबांच्या या मायबाप जनतेच्या संपर्कात राहणारा, त्यांच्या सुख दुःखात उभं राहणारा, आडी अडचणीला मदत करणारा आणि ज्याला खऱ्या अर्थाने चांद्यापासून बांध्यापर्यंत माहिती आहे, सर्वसामान्यांची रोडची रोडचा प्रॉब्लेम असेल, अशा अनेक कशा समस्या
मग स्नेहलताई शेळकेंनी पण कामं केलेलीच आहेत ना?
हा
स्नेहलताई शेळकेंनी कामं केलेलीच आहेत ना?
केलेली आहे ना. मग त्यांना कुठं आपण म्हणलं की त्यांनी कामं नाही केली, पण त्यांचा काळ होता, त्यांना आता पाच वर्ष दिले होते ना, मग पाच वर्षांनी जनतेला बदल हवा आहे ना. प्रत्येक वेळेस तोच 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 नाही ना, आपण रोजच लाडू जर खाल्ले मग डायबिटीजची आपल्याला प्रॉब्लेम होतोच ना.
काय हरकत आहे? समाजसेवेसाठी काम करायचं जर असलं तर राहिले उभे तर काय फरक पडतो?
हम्म नाही नाही, समाजसेवेसाठी कार्य केलं तर ते मान्य आहे, पण समाजाची सेवा करण्यासाठी अजून भरपूर जण आहेत ना, त्यांना इच्छा नाही का? आता मला इच्छा होती, मी प्रबळ दावेदार होतो, मला वाटत होतं पंचायत समितीला उभं राहावं, पण आता प्रत्येकाला न्याय दिलाच पाहिजे ना.
खुर्चीची हाव म्हणजे तो त्याचा विश्लेषण काय होतं खुर्चीची हाव?
खुर्चीची हाव म्हणजे काय, आता मतदान मागताना मी भरपूर जण पाहिले मतदान मागताना हात जोडणार किंवा आज सर्वसामान्य लोकांच्या याच्यात आता जाणार, पण एक पाच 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 सहा सहा वर्ष सात सात वर्ष हे कुठं लोक अशी दिसलीच नाही, हे अचानक पुढं आलेली माणसं आहेत.
पण गेल्या काही वर्षापूर्वी तर तुम्ही शेळकेंचाच प्रचार करत होते ना,
मतदान केलंय त्यांना, शेळक्यांचा प्रचार काय, मतदान केलेलं आहे आपण त्यांना.
मग आता काय झालं?
आता सारखं सारखं काय आम्हाला अधिकार नाही का? आम्हाला संविधानाने अधिकार दिलाय ना, लोकशाहीने अधिकार दिलाय आम्हाला माणूस निवडायचा.
मग आता काय करणार?
आत्ता गेली एक दीड ते दोन वर्षापूर्वी जुन्नर तालुक्याचं जे विधानसभेचं रणधुमाळी होती आणि त्या रणधुमाळीमध्ये शरददादाचा जो संघर्ष पाहिला आहे, शरददादांनी तो सर्वसामान्यांबरोबर राहून आणि सर्वसामान्यांबरोबर सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावून जनसामान्यांचं जे मत घेतलेलं आहे आणि तो संघर्ष आम्ही दादाचा पाहिलाय. आणि दादानंतर मला जुन्नर तालुक्यामध्ये पंकज भाऊ सारखा एक उमद आणि एक धुरंधर नेतृत्व करणारा व्यक्तिमत्व दिसलं. आणि आज पंकजताई यां पंकजदादा कणसे यांच्या धर्मपत्नी स्मिताताई कणसे पंचायत समितीच्या झेडपी गटाच्या जागेसाठी उभे आहेत आणि त्यांच्यामध्ये बी ते दिसतंय ना काम करण्याची पद्धत. आज
बरं, बरेच जण म्हणतात की आता प स्मिताताई नवख्या उमेदवार आहे, स्नेहलताईला अनुभव आहे.
काय काय
पण स्मिताताई ज्या आहेत त्या नवीन आहे आणि स्नेहलताईला अनुभव आहे कामाचा, कामं करतील.
हा आता स्नेहलताई जा उभी राहिली होती तर काय स्नेहलताई आईच्या पोटातून शिकून आली ती का? उब निवडून आल्यानंतरच त्यांनी काम केलं ना, अनुभव आले त्यांना. तसे स्मिताताई बी होईल हळूहळू हुशार आणि पंकज भाऊ आहेच त्यांच्याबरोबर. आता जर प्रत्येकाला अनुभव हा जन्मजात येत नसतो, अनुभव घ्यायला लागतो, शिकायला लागतं. तसं स्मिताताई बी तयार होईल.
पण आता हे पक्षांची एवढी पक्षांतरं झाली, नेत्यांमध्ये एकनिष्ठता राहिली नाही, मतदारांमध्ये जागृती नाही, मतदारांना असं वाटतं की आता काय हे राजकारण चांगलं राहिलेलं नाही.
हा हे पा एकनिष्ठ आता वरती काय झालेलं आहे, वरती आहे का एकमेकाची एकमेकामध्ये?
तुम्हाला कसं वाटतंय?
मुंबईमध्ये नाही, पुण्यामध्ये नाही. मुंबईमध्ये एकत्र दिसते तर पुण्यामध्ये दिसते नाही. ते ती ह्या ठिकाणी बी असंच झालेलं आहे. आता इलेक्शनच्या टायमिंगला आता इथं काहीतरी जे अपोजिट पार्टीचे विरोधक उभे ते तुतारीच्या चिन्हावरती प्रचार झाला, त्याच्यानंतर लगेच इकडून तिकीट झाल्यानंतर ते घड्याळाच्या याच्यावरती उभे राहिले. तसा आमचा उमेदवार हा शरददादा सोनवणे यांच्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांच्या याच्यावरती आज धनुष्यबाण एकनाथजी शिंदे साहेब यांच्या चिन्हावरती उभा आहे ना.
प्रचार तुम्ही आहे का प्रचारामध्ये?
आणि प्रचारामध्ये काय गरज आहे? प्रचारामध्ये जायची गरज नाही सर.
का?
ते घरा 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 घराघरामध्ये पोचलेले हे दोघं नवरा बायको एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे ते आणि खऱ्या अर्थाने गरिबाचे डोळे पुसणारे आणि लोकांना फक्त हात जोडणारे नाही तर हात करणारे. काय आम्ही आम्ही तुम्हाला विश्वास देतो का शेवटच्या श्वासापर्यंत या माझ्या राजुरी जिल्हा परिषदेच्या झेडपी गटाच्या माझ्या मतदारांबरोबर मी शेवटच्या श्वासापर्यंत राहील.
आपले पंचायत समिती गणाला उपसरपंच राजू शेठ पिंगट हे पण उभे राहिलेले आहेत, त्यांच्याबाबत काय सांगाल?
सर राजू शेठबद्दल जर सांगायचं म्हटलं तर राजू शेठ एक धनगर समाजाचा वाघ आहे, वाघ. आणि आमच्या सर्व मित्रपरिवारामधून एक मोठं व्यक्तिमत्व आहे. आणि राजू शेठबद्दल जर सांगायचं म्हटलं तर उपसरपंच पदावरती असताना बी आता ते आहेत विद्यमान उपसरपंच आहे, त्यांचं बेल्यामध्ये काम चांगलं आहे. आणि राजू शेठ अशी कोणती वाडी वस्ती किंवा कोणता मळा नाही, ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी राजू शेठ मंदिराचं काम असू, समाजसेवेचं काम असू, कोणत्याही कामाला राजू शेठच्या देणगी आहेत. राजू आपलं गावठी भाषेत जर सांगायचं म्हटलं तर पंकज शेठ म्हणजे दूध आणि राजू शेठ म्हणजे साखर. दुधात साखर पडली आणि हे जे बेल्यामध्ये चार पाच जे प्रस्थापित आहेत ना, जे इथूनच सूत्र आला त्यात आणि आम्ही हे क-, आम्हीच हे सगळं करणार, यांना आता पळून जायची वेळ आलेली. हे दोन चार टाळकी आहेत जरा मारतात उड्या, हवा आम्हीच आमच्यामुळेच होणार आहे आणि हे होणार ते. ठीक आहे, असू द्या, काय करायचं ते काय करायचं, पण जो जनतेची सेवा करेल, जो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल तोच हा विजयाचा शिलेदार होणार. आणि एक हजार एक टक्का स्मिताताई कणसेच विजयाची शिलेदार होणार. आणि आम्ही सर्व ही माईबाप जनता त्यांना पुन्हा झेडपीपर्यंत आम्ही त्यांना पोहोचवण्याचं काम करणार. आणि खऱ्या अर्थाने विकासाचं जे गठुडं आहे सरकारकडून भेटलेलं, ते विकासाचं गठुडं हे जिल्हा परिषद राजुरी जिल्हा परिषद बेल्हा गटात हे चालणार आहे आणि मोठ्या प्रमाणात विकासाची कामं होणार आहेत.
आता वरती ज्या अनेकानातून अ, शांताराम दाते उभे आहेत त्यांचं कसं काय?
सर, शांताराम दातेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर एक गोरगरीब माणूस आहे, पण हा हाडाचा शिवसैनिक आहे, पहिल्यापासून निष्ठावंत शिवसैनिक आहे. आणि शांताराम दाते यांना गावानी गाव वर्गणीतून ज्याला जसं होईल जसं जमल त्या पद्धतीनं पैसे गोळा करून त्यांना ह्या इलेक्शनसाठी उभं केलेलं आहे. आणि शांताराम दाते सुद्धा प्रचंड अशा बहुमताने, शांताराम दाते नाहीच तर राजू शेठ पिंगट असतील, शांताराम दाते असतील आणि झेडपी पंचायत समिती जिल्हा परिषद गट गटाच्या झेडपी सदस्या स्मिताताई हे प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. आणि हा विजय, हा सर्व विजय हा भगव्याचा आहे, हा धनुष्यबाणाचा आहे. आणि मी सर्वांना हात जोडून सांगतो का पंकज कणसे हे गरीब व्यक्तिमत्व आहे, या माणसा काही एवढा काही पैसा नाही, परंतु सर्वसामान्यांचा सेवा करण्याचा त्या माणसाचा ध्यास आहे.
नाही
आणि पंकज कणसे हे एक विचार आहे. आज स्मिताताई
नाही, तुम्ही म्हणले बे- बेल्यातले दोन चार टाळके म्हणजे कोण?
नाही नाही जनतेला माहिती ना सर, नाव काय घ्यायची, त्यांचं काय दुःखावून खपली काढायची. हे सहा नंबर वार्डात दोन तीन आहेत, परत तिकडून अजून दोन तीन आहेत, नावं घेऊन कोणाला दुखावटा नाही करायचं सर. त्याला ज्याला आता एखाद्याने स्टेटस ठेवलं ते कोणासाठी ठेवलंय मोबाईल, ज्याला दुःख होतं त्याला कळतं ते.
ते सूत्र आली होतात का मग?
असं आता ते तर मी स्टेटस बिटस पाहतोय बा, सूत किती काय झालं तर सूत्र आम्हीच हलवणार. आता सूत्रच कोणती हलवणार आहे काही मलाच काय कळत नाही बा. सूत्र यांची सूत्र बिघडलेली आहे आणि हे काय सूत्र हलवणार आहे, आता तेच डोकं चालत नाही. मी दोन तीन दिवस झाले तेच विचार करतोय.